दरम्यान या सगळ्या महानगरपालिकांसाठी आता मतदानाला सुरुवात झाली आहे, पण या सगळ्या मतदानासंदर्भातले अपडेट्स आपण आपल्या ठिकठिकाणचे रिपोर्टर्स कडून घेऊयात. जशी यंत्रणा, सरकारी यंत्रणा सज्ज झाली आहे तसे आमचे रिपोर्टर्स देखील सज्ज झालेले आहेत. आता मुंबईतून आपल्यासोबत ऋत्विक भालेकर आहेत, ठाण्यातून आपल्यासोबत अक्षय भाटकर आहे, त्याचबरोबर नाशिकमधून आपले रिपोर्टर आहेत सागर वैद्य आणि त्याचबरोबर पुण्याहून मंदार गोंजारी आपल्यासोबत आहेत. या चौघांकडेही जायचंय, नागपूरमध्ये आपल्याला जायचंय, पण सुरुवातीला आपण जाऊयात मुंबईमध्ये. मुंबईतल्या बांद्र्यात ऋत्विक भालेकर आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, ठाकरे कुटुंबासाठी, शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाची ही लढाई म्हणावी लागेल, प्रतिष्ठेची, अस्तित्वाची लढाई म्हणावी लागेल. आत्ता ठाकरे कुटुंब कधी येणार आहे, कुठे येणार आहे आणि एकूण उत्साह कसा दिसतोय मतदारांचा?
विलास, बांद्र्यातल्या मतदान केंद्रासमोर मी सध्या उभा आहे आणि या ठिकाणीच ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी ठाकरे कुटुंबीय या ठिकाणी आपलं मतदान करणार आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा अत्यंत उच्चभ्रू असा सगळा परिसर असला तरी या ठिकाणी ज्या पक्षाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे त्या पक्षाचे प्रमुख मतदान करणार आहेत. मुंबईत सर्वत्र जो उत्साह आपल्याला बघायला मिळतोय तो खूप चांगला आहे. पहिल्या टप्प्यातच म्हणजे मतदान साडेसातला सुरू झालं तेव्हापासूनच अत्यंत उत्साहाने मतदार राजा जो आहे हा घराबाहेर पडतोय आणि मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सहभागी होतोय. अगदी आपण बघू शकतो ज्येष्ठ नागरिकांपासून ते तरुणांपर्यंत सर्वच जण ह्या मतदानाच्या प्रक्रियेत सहभागी होताना दिसत आहेत. दोन हजार बारा साली जे मतदान झालं होतं एक साधारण बेचाळीस ते चव्वेचाळीस टक्के मतदान झालेलं होतं. मात्र यावेळेस हे मतदानाचा टक्का जो आहे हा वाढण्याची शक्यता दिसते, कारण पहिल्याच टप्प्यात दिवसाच्या आपल्याला मतदान खूप उत्साहाने होताना दिसतंय. विलास.
नक्कीच तेव्हा सगळा उत्साह पाहायला मिळतोय. ठाकरे कुटुंब तिथं मतदानाला येईल आणि ते आल्यानंतर दृश्य आपण ते दाखवूच.